नमस्कार बाळांनो, आजची गोष्ट मस्त आहे, ऐकणार ना? मग चला, गोष्टीचं नाव पवन राजा आणि झुलता गाव. गोष्ट एका मोठ्या डोंगराच्या पलीकडे एक गोंडस गाव होतं, झुलता गाव. तिथं सगळं हळूहळू झुलत, झाडं, झोके आणि अगदी लोकांचं घरही थोडंसं झुलत. पण हे सगळं शक्य होत होतं का होतं कारण तिथं राहत होता पवन राजा. बाळांनो, पुढे ऐका हा गोष्ट. पवन राजा म्हणजे गावाचा हवा देणारा, थोडासा खोडकर पण मनाने खूपच चांगला मित्र. तो रोज सकाळी सगळ्या मुलांना हळूवार झोकेतून झोपेतून उठवायचा. कधी त्यांच्या केसात झुलायचा तर कधी पतंग उडवायला मदत करायचा. एके दिवशी गावात काहीतरी विचित्र झालं. वारा थांबला, पवन राजा गायब झाला होता.
गावात हवा बंद. झोके थांबले. पतंग उडेनासे झाले. सगळे मुलं, मनी, चिंगी, टिनू घाबरले. आपला पवन राजा कुठे गेला? ते सगळे एकत्र जमले आणि शोधमोहीम सुरू झाली. पवनचा शोध. ते गेले डोंगराच्या पलीकडे, झाडांमध्ये, वाळवंटात. शेवटी एका गुहेत त्यांना एक कोमेजलेला पवन सापडला. तो म्हणाला, माझ्यावर कुणीतरी मोठी जादू केली. मी उड उडूच शकत नाही आता. मणी म्हणाला, मग आपण काय करू? तेव्हा चिंगीने एक कल्पना सुचवली. आपण सगळे मिळून हसण्याची आणि आनंदाची हवा तयार करूया. कारण पवन राजाला हसवणं म्हणजे त्याची शक्ती वाढवणं. शेवट. बाळांनो, मुलांनी गाणी गायली, झोके झुलवले, खूप हसले आणि हळूहळू पवन राजा पुन्हा जागा झाला.
तो गरजूंना म्हणाला, धन्यवाद माझ्या छोट्या मित्रांनो, आता मी पुन्हा हवेत उडू शकतो. झुलता गाव पुन्हा हसत खेळत झुलू लागला. पवन राजा रोज सकाळी येतो. गावातल्या गा गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, हवा असते खेळायला खेळायला पण प्रेम असतं राहायला. बाळांनो, ही गोष्ट तुमच्यासाठी खास आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.